हा लागला मिठू मिठू बोलायला, पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
OsaVloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग. अ, अ, अ.
तो चलिए शुरू करते हैं।
हॅलो गाईज, आता मम्मा बनवत आहे सँडविच.
सँडविच.
चीज बी आणले आहेत, हे बघा चीज. पण तू ते म्हणलेलं ते चीज नाही खायची. कॅमेरा जवळ ठेवते. तुम्हाला तुम्ही
दिसतोय का सानू?
तुम्ही विचारा की कांद्याने काय होतं, कमेंट करून सांगा. दीक्षा दिदी होती ना खाली, मला आवाज येत होता तू खेळत असल्याला. हा ती मला माहिती ती क्लासला गेली आहे. आणि तू तुझा खाली आवाज तुझा आवाज. चला आता याच्यात टाकलं आहे सँडविच.
सँडविच पॅटीस असं
त्याच्यामध्येच आहे ना.
बटर तर लय कसे कसे मध्ये
आता फक्त आम्हाला एक कापायचा आहे काहीच.
टोमॅटो पाहिजे गाईज.
आता टोमॅटो हे करत आहे, टोमॅटो कापत आहे. मग त्याच्यानंतर आम्ही कापणार आहे चीज.
कापणार नाही चीज, किसणार आहे,
हा पिसणार आहे चीज, किसणार आहे चीज.
किसणार आहे, किसणार आहे.
हा
शी माती किती घाण आहे.
कोथिंबीर कट केली.
आता कोथिंबीर कट केली ती. सॉरी गाईज, आम्ही तुम्हाला कोथिंबीर कट करताना दाखवलं.
आणि सानवी होती बिझी खेळण्यामध्ये. हां, आता काय चाट मसाला
ते बघा गाईज, चाट मसाला टाकत आहे. हे बघा, दिसले का?
कुठला चिवडा आहे?
मग पप्पाने आणलाय. केक घ्यायला
मिक्स केलंय सगळं.
सगळं मिक्स केलं आहे. आता मीठ टाकलं आहे गाईज.
आता सानवी मदत करते मम्माला. ती म्हणली चीजचे क्यूब मीच किसणार आहे मम्मा.
आता काहीच करत आहे, काय करत आहे?
मोठ्याने बोल, याच्यावर किस नाही तर. हम्म. बोल
हॅलो गाईज, आता मी करत किसत आहे
काय
चीज.
आता पहिलं क्यूब चालू आहे.
तिच्याकडेच आहे दुसरा.
सॉन्ग ऐकून, गाणं ऐकून काम करायची मज्जा वाटते.
हा लागला मिठू मिठू बोलायला पोपट, हा लागला मिठू मिठू बोलायला.
ते आपल्या सुखाचा वास मला पळून जातो तुमच्या संग लांबच राहा, मला येत नाही तो लांब.
बोलू नको.
औलदी भाऊजी यारावजी बसा भाऊजी
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मी खोलणार आहे.
सानू
हॅलो गाईज, आता सॉस टाकत आहे,
ब्रेडला लावतीये,
ब्रेडला टाकत आहे, लावत आहे.
लावत आहे.
भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
पण कशासाठी? ची वाटणी लावली ग तू भल्या भल्याला धावली भल्याची वाटणी.
आता मेयोनीज.
आता मेयोनीज टाकत आहे. मेयोनीज म्हणजे आपण ते
पिझ्झामध्ये खातो.
आपण ते पिझ्झा मध्ये, बर्गर मध्ये टाकतो ते. तुम्हाला वाटतं की ते हे काय म्हणतात, तोंड त्याची गोट करू नको वाकड तिकड तोंड.
आणि हे आपलं पौष्टिक
भल्या भल्याला जाऊन विचार तूप आहे.
तूप.
भल्या भल्याला जाऊन विचार, फक्त माझं तिचं नाव.
क्या बोला तूने?
आला आता सुद्धा घरात.
हम्म. होणार आहे का उद्या सकाळी शाळा आहे?
तर काय माझे मित्र आले बघा. इथं अर्जुन आहे, चिकू. काय कधी कधी आज संध्याकाळी यायचे आज. कशाला? सेलिब्रेशन करायला. सेलिब्रेशन येतो मग मी पण येतो. यू सरांनी पाहिले व्हिडिओ सगळे आमचे. सर काय म्हणत असतील, त्या कुत्र्याने नेले का वरचा खाल्ला का?
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.
सँडविच पेट में गया गाईज. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.